घरीच या सोप्या विधीने करा श्राद्ध, तृप्त होतील पितृगण. भाद्रपद मासातील कृष्ण पक्षातील ज्या तिथीला पूर्वजांची श्राद्ध तिथी असेल त्या दिवशी पितरांच्या संतुष्टीसाठी विधिवत श्राद्ध करावे. परंतु काही कारणास्तव तुम्हाला श्राद्ध करणे शक्य नसल्यास येथे सांगण्यात आलेल्या सोप्या विधीनुसार तुम्ही श्राद्ध करू शकता. हिंदू धर्मात श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. श्राद्ध म्हणजे श्रद्धाभावाने केलेला विधी, ज्यामुळे पितरांना समाधान मिळते. पितृपक्षात सर्व पूर्वज पृथ्वीच्या आवरणात राहतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद देतात. पितृपक्षादरम्यान पूर्वज त्यांच्या मुलांना त्यांच्यासाठी श्राद्ध, दान किंवा पिंडदान इत्यादी करण्याची अपेक्षा करत असतात, कारण त्यामुळे ते संतुष्ट होतात. तृप्त झाल्यावर मुलांना आशीर्वाद देऊन ते आपल्या जगामध्ये परत जातात. सकाळी उठून स्नान करून देवस्थान आणि पितृस्थान गाईच्या शेणाने सारवून गंगाजलाने पवित्र करावी. अंगणात रांगोळी काढावी. महिलांनी शुद्ध होऊन पितरांसाठी जेवण तयार करावे. ब्राह्मणाला आमंत्रण देऊन पितरांची पूजा तर्पण करून घ्यावे. पितरांसाठी अग्नीमध्ये खीर अर्पण करावी. गाय, कुत्रा, कावळा आणि अतिथीसाठी जेवणातील हर घास वेगळे काढून ठेवावे. ब्राह्मणाला आदरपूर्वक जेवू घालावे. दक्षिणा देऊन तृप्त करावे. ब्राह्मण गृहस्थ आणि पितरांना नमस्कार करून आशीर्वाद घ्यावेत. पहिले पिंड जे पाण्यात जाते ते चंद्रदेवाला तृप्त करते आणि चंद्रदेव स्वतः आणि पितरांना संतुष्ट करतात. अशा प्रकारे पत्नी गुरुजनांच्या आज्ञेने दुसरे पिंड ग्रहण करते. त्यामुळे पितृ प्रसन्न होऊन पुत्राची इच्छा असणाऱ्या पुरुषाला पुत्र प्रदान करतात. तिसरे पिंड अग्नीत टाकले जाते, त्यामुळे पितर तृप्त होऊन इच्छा पूर्ण करतात. पितृपक्षात दररोज स्नान केल्यानंतर लगेच पितरांना जल अर्पण करावे, त्यामुळे पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. <coughs> तिथीला पितरांसाठी अन्नाचे पान ठेवावे. ते अन्न गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्या. हिंदू धर्मात असे मानले गेले की त्यांच्याद्वारे ते अन्न पितरांपर्यंत पोहोचते. पितृपक्षात खालील गोष्टी टाळाव्यात, त्या म्हणजे पितृपक्षात लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादी सेवन करू नये. या काळात आपल्या घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नये, यामुळे पितृदोष निर्माण होतो. पितृपक्षात मुंज, गृहप्रवेश, नामकरण, पूजा इत्यादी कोणतेही धार्मिक मंगल कार्य करू नयेत. धन्यवाद.